हजार रुपयांनी विकू नको, महागाई वाढते तीस हजार म्हणजे गरज कुणाला आहे मामा? अदानी अंबानी दावा घेऊन पळायलेत का रोज?
अहो, शेतकऱ्याचं काय पैसे आहेत त्यांना, त्यांचं त्यांना कोटीवर पैसे आहेत.
आणि तीच म्हणतोय मी, केंद्र सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं हीच माझी प्रांजळ भावना आहे.
हा.
माझं त्यांचं काय वाकडं नाही, माझा छत्तीसचा आकडा नाही. माझं इतकंच म्हणणं आहे की जिथं शेतकऱ्याला गरज आहे त्यावेळेस केंद्र सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे, ना की उद्योगपतीकडं. आणि उद्योगपतीच्या वस्तूला जर तुम्ही त्या ठिकाणी भाव पाडत नाहीत, मग आमची सुद्धा भाव पाडू नका. आमचा शेतकरी कुणाच्याही दारात कसलंही अनुदान मागायला जाणार नाही. काय गरज आहे अकरा हजार रुपये सोयाबीन गेल्यावर काय कुणाला गरज आहे तुम्हाला जाऊन विचारायचं किती देतोस म्हणून? दुसरी गोष्ट, पवार साहेब कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी झाली बघा युपीएच्या काळात, आठवते का तुम्हाला? अख्ख्या देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं, किती कोटी? बहात्तर हजार. आणि आता मागच्या दहा वर्षात केंद्र सरकारनं पंधरा लाख कोटी माफ केले. किती? पण कुणाचे? उद्योगपतीचे. त्यांना वाटलं अदानी उद्या दावा घेऊन पळाला आणि फाशी घेतली तर कसं करायचं म्हणून, म्हणून पंधरा लाख कोटीचं कुणाचं माफ केलं? उद्योगपतीचं. मग पंधरा लाख कोटीमध्ये भारतातल्या शेतकऱ्याची माफी जर बहात्तर हजार कोटीत सगळ्याची होत असेल तर पंधरा लाख कोटीमध्ये किती किती वेळ झाला असतो? वीस वेळेस तर झाली असती की. मग ह्याच्यावर बोलायचं नाही का मामा? ह्याच्यावर बोललं की आम्हाला म्हणतात मंदिर बांधलं नाही. बेरोजगार शेतकऱ्याच्या मालावर बोललं की आम्हाला म्हणतात मंदिर बांधलं बांधलंय, आम्हाला आनंद आहे, आम्हाला आनंद आहे, त्याच्याबद्दल आमचं दुःख नाहीच आहे. पण त्या रामांचं नाव आपण जेव्हा घेत असू तेव्हा त्या रामासारखं थोडं तरी वागणं आपल्याला अपेक्षित आहे. राम एकवचनी होते. चौदा वर्षाचा वनवास रामाने फक्त दिलेल्या वचन मोडायचं नाही म्हणून त्या ठिकाणी भोगला. मग त्या प्रभू श्रीरामाचं नाव आपण जर घेत असू तर तुम्ही वचन दिलं की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दोन हजार बावीस ला दुप्पट झालं का? झालं का? नांगरट सातशे रुपये एकर होती, आठशे रुपये एकर होती, आता किती झाली? मग त्यांना वाटतं दुपटीच्या भावानं तुम्ही नांगरट करून गेल्यावर उत्पन्न दुप्पट झालं काय की? सगळ्या वस्तू काढा तुम्ही. डीएपीचं पोतं साडेचारशेला होतं, आज चौदाशे पंधराशे सतराशेच्या घरात आहे, तिप्पट झालंय. त्याच्यावर पुन्हा फोटो टाकून घ्यायचा आहे. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे उत्पन्न दुप्पट झालं नाही पण उत्पादन खर्च. म्हणून माझं तुमचं तेवढंच भांडण आहे. आपल्यातला वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प पुण्याला यायला लागला होता, कुठे गेला? दोन लाख पोरांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. ह्याच्याबद्दल बोलायचं नाही का? मला वाटतं ही प्रश्न. आणि मी संसदेत बोलणारा खासदार आहे, मी गच भाषा, माझी भाषण तुम्ही युट्यूबला बघा, सगळीकडे माझे संसदेतले भाषण आहेत. मी एकाहत्तर वेळेस विषय मांडलेत. किती वेळेस?
त्याच्यामुळं आणि न घाबरता, नाहीतर मोदीच्या पुढे कोण बोलणार आहे? त्याला वाटायला राज्याला जीडीची नोटीस येते काय की पुन्हा. आपण न घाबरता मांडले, तुमच्याशी प्रामाणिक आहे, तुमच्या कामाशी प्रामाणिक आहे, चोवीस तास वेळ तुमच्यासाठी आहे. फक्त आता विनंती एवढीच आहे की आता आमचं चिन्ह थोडं चोरलंय, बाण बाण चोरलाय, तोवरचं काय दिलंय आम्हाला? फक्त ही मशाल चिन्ह सगळीकडे पोहोचवा. ग्रामीण भागातल्या वयस्कर लोकांना सांगा किंवा मशाल मशाल चिन्ह मात्र सगळीकडे पोहोचवा. प्रत्येकाला सांगा, वयस्कर माणसाला सांगा, अडाणी माणसाला सांगा, जी मोबाईल बघत नाही. मला आता गावातली लोक म्हणली म्हणली ती वयस्कर माणसंच मोबाईलवर आहे ती म्हणली, तीच आम्हाला सांगते ती इथं असं झालंय म्हणून, सगळं माहिती आहे म्हणली त्यांना. चांगली गोष्ट आहे. असो, परत एकदा आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या सात तारखेला जे लोकसभेसाठी आपल्याला मतदान करायचंय ते मतदान करत असताना तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम केलेल्या ओमराजेला तुमचं मत मागायचा हक्क आणि अधिकार आहे आणि त्या हक्कानं आणि अधिकारानं तुमचं मत मागतोय. ती मत आपण द्यावं आणि तुमचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करतो. आणि
दोन मिनिटं बसा, फक्त दोन मिनिटं. दादा, वेळ खूप महत्वाचा आहे, आम्हालाही माहिती आहे, फक्त दोन मिनिटं. दादा, तुम्ही फक्त खासदार नाहीत, आम्हाला माहिती आहे तुम्ही परमनंट खासदार आहेत. आणि विरोधकांनी विरोधकांनी माहोल माजवलाय सोशल साईडवरती, फोनवरचे खासदार. अरे फोनवरच्या खासदारानं कोरोनामध्ये मेलेल्या माणसाला जिवंत केले, हे फोनवरच केलेलं आहे. माणसं मारायले होते, या मारणाऱ्या माणसासाठी दादांनी फोन केलं आणि बेड उपलब्ध करून दिलं. तो पट्ट्या ओमराजे दादा परमनंट खासदार. लोक म्हणतात मराठा आरक्षण, अरे पक्षाची गुलामी स्वीकारून आरक्षणावर तुम्ही तोंड छुप केले, पण महाराष्ट्रामध्ये दिल्लीमध्ये मराठा आरक्षणावर उघड भूमिका मांडणारा महाराष्ट्राला पहिला पट्ट्या ओमराजे दादा आहे. त्यामुळे अठरा पगड जाती बारा बलुतेदार आम्हाला सोबत घेऊन येणारा आमचा हक्काचा खासदार आमदार आहे. तुम्ही म्हणता फोन करता, अरे आम्ही तुम्हाला फोन केला तुम्ही आम्हाला ब्लॉक करता, आणि आम्ही दादांना फोन करतो हक्काने, दादा आमचा फोन घेतात, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. दादा महाराष्ट्रामध्ये व्याख्यानाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावर ज्या ज्या वेळेस बोलतो त्यावेळेस जरांगे पाटलावर बोलताना बोललो होतो की महाराष्ट्रामध्ये फक्त दोन माणसाच्या पाठीमागे ईडी आणि सीडी लागत नाही. पहिलं नाव आहे जरांगे पाटील, दुसरं नाव आहे omraje nimbalkar. त्यामुळे दादांना आपण निवडून द्यायचं आहे. यानंतर दादांना विनंती आहे की आपण आपल्या मागण्या या ठिकाणी मांडाव्या.
नाही, नाही, थांबा.